फॅशन शो हे बरेच होतात, अ, पुण्यामध्ये होतात, महाराष्ट्रामध्ये होतात. आपणही भरपूर वेळेस फॅशन शो आणि अ, सौंदर्य स्पर्धा नि- अ, आयोजन करतो, पण त्या आयोजनासोबतच आपल्याकडून कुठून तरी सामाजिक संदेश जायला हवा असं मला नेहमी नेहमी वाटतं. तर याच्या आधी आपण विमेन हेल्थ आणि हायजीनवर केलं, यावेळेस विमेन सेफ्टी म्हणजे महिलांची सुरक्षा यासाठी आपण हा कार्यक्रम करतोय. तर जवळपास वीस ते पंचवीस मॉडेल्स वेगवेगळा संदेश घेऊन की मुलींवर बलात्कार नाही करायला पाहिजे किंवा बलात्कार होत असेल तर आपण व्हिडिओज नाही काढायला पाहिजे, उलट त्या नराधमांना मारताना आपण व्हिडिओज घ्यायला पाहिजे. तर अशा पद्धतीचे आपण संदेश फॅशन शोच्या माध्यमातून या कार्यक्रमात देणार आहोत. एकंदरीत मागच्या काही तीन चार महिन्यांच्या काळामध्ये आपण ज्या गोष्टी घडताना बघतोय तर ह्या अ, गोष्टी बऱ्याच काळापासून घडत आल्यात, पण यंदाच्या काळात त्या वाढत वाढत चालल्यात. याच्यासाठी ॲक्च्युली जनजागृती होणे हे महत्वाचं आहे. आपण इथून मी या जागेवरून फॅशन शो करतोय तर त्याने बलात्कार थांबणार नाही, पण आपला हेतू हा आहे की हे बघून काही लोकांना प्रेरणा मिळावी की आपण बलात्कार नाही करावा. आणि आपला एक प्रामाणिक अ, प- प्रयत्न आहे की समजा आम्ही अ, हजारो लोकांपर्यंत जरी पोचलो आणि पन्नास लोकांचं जरी मन परिवर्तन आम्ही करू शकलो तर तिथेच आमचा हा कार्यक्रम सफल झाला असं आम्ही समजू. हाच आवाहन करू अ, की महिलांवर जो अत्याचार होतोय तर हमखास अ, महाराष्ट्र पोलीस सेवा हे चांगल्याच पद्धतीने काम करते, पण अ, जिथे जिथे गरज असेल तरी तुम्ही तातडीने तिथे मदत करावी, हाच मला आवाहन आहे. आणि कधी सुद्धा आमच्यासारख्या सामाजिक कार्यकर्त्यांची तुम्हाला गरज असेल तर माझ्यासोबत पाचशे महिलांचा अ, जो समूह आहे हा आम- अ, तुमच्यासोबत नेहमी असेल. आजच्या कार्यक्रमामध्ये सुद्धा पाचशे पेक्षा जास्त महिला ज्या आमच्या संपर्कात आहेत, आमच्या एन जी ओमध्ये आहेत, तर त्या आमच्यासोबत या कार्यक्रमामध्ये आहेत, तर आम्ही तुमच्यासोबत आहोत.
आज आपण.
सहभाग पंच्याहत्तर ते ऐंशी सहभागी सहभागी आहेत. तर त्याच्यात लहान मुलांपासून म्हणजे तीन वर्षाच्या मुलींपासून, मुलांपासून ते पंचावन्न वर्षापर्यंतच्या महिला सुद्धा आहेत. अ, बक्षिसाचं स्वरूप त्यांना ट्रॉफी आहे किंवा त्यांना आम्ही शूट्स देणार आहोत. अ, आम्ही आमच्या सोशल वर्कमध्ये त्यांना सोबत नेणार आहोत, कारण त्यांना बघून दुसऱ्यांना प्रेरणा मिळावी. सहा ते सात वर्षांपासून करतोय, पण आपला एन जी ओ जो आहे तो एन जी ओ जवळपास दीड वर्षापूर्वी स्थापित झालाय. तर अधिकृतरित्या दीड वर्ष झालाय, पण अनऑफिशियली मी सहा ते सात वर्षांपासून येतो.